नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका व्हिडिओमध्ये. फायनली आता सिद्धार्थ गार्डनमध्ये आलेलो आहोत आणि जो फ्रंट लुक आहे ना गार्डनचा तो असा आहे. तर इथे बघू शकता तुम्ही की जे पाण्याचा धबधबा आहे तो किती सुंदर दिसत आहे आणि खूप छान वाटत होतं बघा या ठिकाणी. आणि ह्या गार्डनमध्ये आल्यानंतर ना आपल्याला तिकीटं काढावीच लागतात, कारण जे एंट्री तिकीट आहे ना ते आपल्याला या ठिकाणी मिळतं बघा. आणि हे तिकीट फक्त गार्डनमध्ये एंट्री करण्यासाठीच आहे. त्यानंतर आपल्याला पुढे काही बघायचं असेल आणखीन तर त्याची वेगवेगळी तिकीटं आहेत. तर ह्या गार्डनमध्ये जे आहे ना प्राणी संग्रहालय आहे, त्यानंतर मत्स्यालय आहे, तर त्याचीसुद्धा आपल्याला इथं वेगवेगळी तिकीटं काढूनच आतमध्ये जायचं आहे. तर हे बघा आजूबाजूचं जे वातावरण आहे ना तर ते असं आहे. त्यानंतर आपल्याला इथून पुढे जायचं आहे बघा. हा जो रस्ता आहे ना तर तो प्राणी संग्रहालयाकडे जातो आणि ह्या रस्त्याच्याच एकदम बाजूला अशी एकदम खूप मोठी अशी बुद्धाची जी मूर्ती आहे ना तिची स्थापना केलेली आहे बघा. आणि ह्या गार्डनमधलं ना जे मेन अट्रॅक्शन आहे तर ते जे अट्रॅक्शन आहे ती म्हणजे ही गौतम बुद्धाची मूर्ती. आणि सगळे जे पर्यटक जातात ना तर इथे जाऊनच फोटोशूट करतात, त्यानंतर शूटिंग वगैरे करतात. आणि ह्या मूर्तीच्या आतमध्ये जायला एकदम जवळ जायला अलाउड नाही आहे बघा. तर तिथे एक छोटासा गेट लावलेला आहे, तर त्याच्या बाहेरच आपल्याला फोटोशूट जे काही आपले व्हिडिओ आहेत ते आपल्याला शूट करावे लागतात. नंतर आम्ही निघालो आहे बघा प्राणी संग्रहालयाकडे. तर प्राणी संग्रहालयाकडे जाताना हाच रस्ता आहे, तर याच रस्त्याने आपल्याला पुढे प्राणी संग्रहालयाकडे जायचं आहे. तर इकडे जाताना तुम्ही बघू शकता आजूबाजूला सगळी झाडंच झाडं आहेत आणि इथे ना वेगवेगळ्या प्रकारची झाडं आपल्याला बघायला मिळतात बघा. तर तुम्ही आलेच असाल कधी, तर नसले आले तर तुम्ही नक्की एकदा या या गार्डनला भेट द्या आणि एन्जॉय करा या गार्डनमध्ये. तर हे बघा हाती, त्यानंतर झाडं झुडपं आहेत. तर आत्ता आम्ही फायनली तिकीट घराकडे चाललेलो आहोत, आम्हाला प्राणी संग्रहालय बघायचं आहे. तर असं इथे पाटी लिहिलेली आहे बघा, छत्रपती संघा संभाजीनगर प्राणी संग्रहालय म्हणून. आणि इथे एका शाळेची सहलसुद्धा आलेली आहे. तर आता इथे तिकीट काढत आहोत आणि तिकीट काढत काढतच मी काय केले की इथले जे शाळेचे मुलं होते ना त्यांचं सगळं इकडेच लक्ष होतं, म्हणून मी त्यांना थोडंसं आपल्या शूटिंगमध्ये घेतलेलं आहे. आणि या रस्त्याने आपल्याला आता जायचं आहे प्राणी संग्रहालयामध्ये. आपण एंट्री केलेलीच आहे आतामध्ये. तर इथून पुढे जाताच आपल्याला खूप म्हणजे प्राणी दिसायला सुरुवात होते. पण काय झालंय आता की इथे ना खूप कमी प्रमाणात प्राणी आहेत बघा, कारण ह्या ज्या गार्डनचं काम आहे ना तर ते चालू आहे, त्यामुळे इथे प्राण्यांची संख्या खूपच कमी झालेली आहे. कारण हे जे एरिया दिसतोय ना तुम्हाला इथे पूर्ण गच्च भरलेलं असतं बघा. आणि इथं हरिण वगैरे असतात बघा, पण आता इथे खूप कमी प्रमाणात दिसत आहेत बघा. मी तुम्हाला दाखवते पुढे गेल्यानंतर. ते बघा छोटे छोटे जे हरिण काईट आहे बघा इथे. तर हे एक काईट दिसलेलं आहे सुरुवातीला आणि हा पण एक काईट आहे बघा. आणि हा एकदम आमच्या जवळ आलेला आहे आणि ते कसं खाण्यासाठी अट्रॅक्ट होतात बघा इकडे. आणि त्याची जी शिंग बघू शकता ना, शिंग खरंच खूप सुंदर होते. त्यामुळे त्या शिंगाला बघूनच आम्ही त्याच्यासोबत थोडेसे फोटोशूट ते घेतलेलं आहे. आणि तिथं लेकरांना तर खूपच मज्जा आली. आणि इथून पुढे जायचं आहे आपल्याला आता आणखीन काही प्राणी बघायला. तर इथे वेगवेगळ्या ठिकाणी गेलो ना आपण, तिथं असे बोर्ड लावलेले आहेत बघा की त्याच्यावर माहिती दिलेली आहे. जे काही आहे ती माहिती त्या बोर्डवर लिहिलेली आहे, ती नक्की आपल्याला वाचायची आहे, कारण वाचूनच आपल्याला ती माहिती पुढे जायचं आहे. तर आता बघा इथे जे शाळेची मुलं आहेत ना, तर ती अशी इकडे तिकडे मस्त मौज मज्जा करतात. आणि त्यांच्या टीचर ज्या आहेत ना, खरंच खूप केअरफुली त्यांना त्यांच्यासोबत घेऊन जात आहेत आणि खरंच केअरफुली जायलाच पाहिजे. आणि इथे लिहिलेलं आहे बघा की कृपया परिसरात कचरा टाकू नये. तर बरोबर आहे, कारण हा जो परिसर आहे इथे अनेक प्र पर्यटक येत असतात बघा हे प्राणी संग्रहालय बघायला. तर कोणी कोणी कसं जो खाल्लं पिल्लं की कचरा तिथेच फेकतं. तर इथे सगळं लिहिलेलं आहे बोर्डवरती की कुणीही इथं कचरा टाकू नये. आणि हे बघा ही आहे साळ. आता मला तर जेवढं माहीत आहे की ही साळ आहे, पण तुम्हाला काही दुसरं नाव माहीत असेल तर नक्की कमेंट्समध्ये सांगा. कारण कसं कधी कधी आपल्याला पण नावं सांगताना. तर बघा इथून पुढे गेल्यानंतर दिसत आहेत दोन मोठे मोठे शहामृग. तर हे खूपच मोठे होते बघा आणि एकदम झूम करून दाखवते मी तुम्हाला, कारण आम्ही त्यांच्या एकदम जवळ गेलो नाहीत. त्याच्यानंतर बघा हा आहे कोल्हा. तर हा मस्त त्याच्या घरामध्ये राऊंड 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 मारत आहे. आणि कसं माणसं बघितले की थोडेसे ते किलबिचल होतात बघा. त्यानंतर इथं माहितीसुद्धा लिहिलेली आहे की त्याची हाईट किती आहे, किती वजन आहे, जे ती काही माहिती आहे ती लिहिलेली आहे बघा. आणि आपण पूर्वी गावाकडे बघायचो की आपल्याला ऊसात इकडं तिकडं शेतामध्ये कोल्हे दिसायचे, पण शहरी भागामध्ये कसं आपल्याला गार्डनमध्येच यावं लागतं ते बघायला, कारण जास्त प्रमाणात इकडे तिकडं कुठं काही दिसत नाही. तर म्हणूनच आम्ही मुलांना ह्या सगळ्या गोष्टीची माहिती व्हावी म्हणून इथं आणलेलं आहे बघा. आणि हा बघा आहे मंकी. तर मंकीचं काही नाही, मंकी आपल्या शहरी भागात सुद्धा आपल्याला इकडं तिकडं झाडावर दिसतो, तर ते माहीत आहे बघा मुलांना. तर ते जवळून बघितल्यावर एवढं काही वाटलं नाही त्यांना, कारण मंकी आपण सारखंच बघतो इकडं तिकडं. तर इथे सुद्धा यांना घरं बनवलेले आहेत, लाकडं इकडं तिकडं हे ते लावलेलं आहे बघा त्यांना खेळण्यासाठी. आणि इथे सुद्धा त्याची माहिती लिहिलेली आहे बघा की त्यांचं नाव काय आहे, जी काही संपूर्ण माहिती तिथं लिहिलेली आहे. आणि हा बघा आमचा पोरगा कसा एकदम वरती चढत आहे. आणि ते अलाउड नाही बरं का असं मुलांना इकडे तिकडे वर चढायला किंवा असं काही इकडे तिकडे जायला. मुलांना खरंच खूप सांभाळावं लागतं इथं आणि मुलांकडे लक्ष द्यावं लागतं. तुम्ही जर कधी आलात तर आपल्या मुलांना सोडू नका आणि चांगलं लक्ष द्या त्यांच्याकडे. आणि याचीसुद्धा इथे माहिती लिहिलेली आहे बघा, मी काय पूर्ण तुम्हाला याची माहिती सांगत नाही. चला आता पुढे जाऊया. तर इथे ठेवलेल्या आहेत बघा डस्टबिन आणि याच्यामध्ये आपल्याला कचरा टाकायचा आहे. आणि हा बघा, हा आहे कायटांचा कळप. आणि हा जो एरिया होता ना कायटांसाठी तो जरा जास्तच मोठा होता आणि त्यांच्यावर सावली असावी म्हणून सुद्धा ही जाळी टाकलेली आहे बघा, कारण ऊन लागू नये त्यांना जास्त म्हणून. तर इथे बघा हे दोन मोठे मोठे काईट उभे आहेत आणि इथं एकदम मोठा कायटांचा कळप बसलेला आहे बघा. तर मी थोडं झूम करून दाखवलेलं आहे तुम्हाला. तर आता चला आपल्याला जायचं आहे आणखीन पुढे, कारण पुढे पण आणखीन काही प्राणी बघायचे आहेत. पण प्राण्यांची संख्या खरंच खूप कमी झालेली आहे या गार्डनमध्ये, कारण आम्ही एकदा आलो होतो बघा याच्या अगोदर, तर खूपच प्राणी या गार्डनमध्ये होते अगोदर. आणि इथून पुढे गेल्यानंतर लगेच आपल्याला दिसणार आहेत बघा सांबर. कारण काय केलं आहे आम्ही इथे सांबर जरा झूम करून दाखवते बघा. हे आहेत सांबर आणि हे आहेत त्यांची छोटी छोटी क्यूट क्यूट पिल्ली आणि हे ना आमच्याकडेच बघत होते बघा. आणि यांचीसुद्धा इथे या पाटीवर सगळीच माहिती लिहिलेली आहे की कोण काय उंची आहे, त्यांचं वजन काय आहे, ते कोणती जात आहे त्यांची, ते सगळं या ठिकाणी लिहिलेलं आहे. आणि आपल्याला इथून जायचं आहे बघा पुढे. आणि पुढे गेल्यानंतर अजून काय आहे ते आपण बघूया. तर हे जे आजूबाजूचं वातावरण बघू शकता, शांत आहे, कारण या ठिकाणी जास्त गर्दी नाही सध्याला. आम्ही सकाळीच आलेलो आहे बघा या गार्डनमध्ये, नाहीतर दुपार दुपारच्या नंतर इथे खूप गर्दी होते. काही पॅरेंट्स आपल्या मुलांना घेऊन खेळवण्यासाठी या गार्डनमध्ये घेऊन येतात बघा, आजूबाजूचे किंवा जवळपासच्या खेड्यामधले. तर चला आपण आता जाऊ पुढे. आणि काही प्रतिबंधक क्षेत्रसुद्धा इथे आहेत, त्या ठिकाणी आपल्याला जायला बिलकुल अलाउड नाही. आणि हे जे पिंजरा दिसतोय ना तुम्हाला, तर ह्या पिंजऱ्यामध्ये ना चित्ता आहे बघा एक. आणि इथे खरं तर दोन तीन चित्ते होते, पण आता सध्याला आपल्याला एकच चित्ता या ठिकाणी बघायला मिळतो बघा. तर मी तुम्हाला दाखवते थोडंसं जवळ जाऊन. तर हा बघा, हा आहे चित्ता. तर तो जरा झाडाच्या पलीकडे बसलेला आहे म्हणून काही लवकर दिसत नाही बघा. तर फायनली दिसलेला आहे चित्ता आपल्याला. थोडंसं झूम करते, त्यानंतर बघा तो चित्ता शांत बसलेला आहे या ठिकाणी. आणि हे चित्ता किंवा टायगर जे आहेत ना, त्यांची घरं ना मोठी मोठी बनवलेली आहेत, कारण त्यांना थोडंसं मोकळं फिरता यावं. आणि आता चाललोय आपण सर्पालयाकडे. तर सर्पालयाकडे जात असताना एवढं मोठं नागाचं चित्र तिथं आहे आणि ही पाटीसुद्धा या ठिकाणी लावलेली आहे बघा. त्यावर सगळ्या सापांची माहिती लिहिलेली आहे की कोणती कोणती आहे सापाची जात काय, ते सगळं त्या ठिकाणी आपल्याला लिहिलेलं दिसतं. आणि इथून आता आपल्याला सापं बघत बघत पुढे मगरीकडे सुद्धा जायचं आहे. तर खूप मोठ्या मगरी आहेत इथं. तर आता ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही की कासवं आहेत या ठिकाणी.
बरीचशी कासवं या ठिकाणी आहेत. त्यानंतर पुढे जाऊन बघूया आपण की काय आपल्याला साप दिसतो की नाही, दिसतो की नाही. तर आम्ही झाडं झुडपं बघत होतो बघा की साप कुठे दिसतोय. तर साप आहे ना लपून बसलेली असतात बघा, कारण ह्या गार्डनमध्ये बरीचशी सापं आहेत पण ती लपून लपून बसलेली असतात जिकडे तिकडे. आणि फायनली अजगर दिसला, तो तिकडचा एक अजगर आणि हा एक मोठा अजगर, हा एकदम झाडाच्या खाली बसलेला आहे. आणि अजूनसुद्धा एक अजगर या ठिकाणी आहे बघा, पण तो लवकर दिसत नाही कारण तो अजगर आहे ना एकदम असा काळ्या चट्टापट्ट्याचा आहे, तर तो लवकर दिसत नव्हता बघा. तर आता मी तुम्हाला दाखवते बघा झूम करून थोडंसं. तर तो एकदम ते लाकूड दिसतंय ना आणि ते दगड त्याच्यामध्ये बसलेला आहे हा बघा. तर हा तर खूपच मोठा होता बघा त्या दोन अजगरांपेक्षा. आणि इथे कसं सूर्यप्रकाशांची पण यांना गरज असते, म्हणून इथं वरती थोडे थोडे होल ठेवलेले आहेत बघा सूर्यप्रकाश आतमध्ये येण्यासाठी. आणि बघूया आपण दुसरे साप कसे आहेत काय आहे ते. खरं तर ह्या सर्पालयामध्ये खूपच भीती वाटत होती, कारण साप म्हटलं ना तर अगोदर भीती वाटते, बघूशीच वाटत नाही. पण काय झालं आहे आता व्हिडिओ काढायचा म्हटलं की सगळ्या गोष्टी कराव्याच लागतात. आणि इथे माझं बाळ मला दाखवत होतं की इथे साप आहे, इथे आहे म्हणून, पण मला काही तो साप लवकर दिसत नव्हता बघा. आता दाखवते थोडंसं झूम करून आहे का तर, तर बापरे खूप मोठा आहे तो, तो पण अजगरच आहे बघा. आणि इथे बघा झाडावर बघू शकता तुम्ही, झाडावर पण साप आहे इथे. आणि ही जे दोन मडके दिसतात ना तर त्याच्यामध्ये सुद्धा साप आहे. आणि हा बघा दगडावर जो साप दिसतोय ना तो एकदम हळू असा वरती चढण्याचा प्रयत्न करतोय, पण तो सध्या वरती गेलेला नाही त्या झाडावर, तिथूनच. आणि हा बघा हा पण त्या मडक्यामध्येच आहे बघा बसलेला, तो अगोदर दिसत नव्हता. आणि हा आता बघा तोंड वरती केलेला आहे त्यांनी, त्याला कुठेतरी जायचं आहे, पण कसं आवाज आला तर त्याला असं सुचत नाही की कुठे जावं आणि काय जावं, कारण ही जी लहान मुलं आहेत ना ती खूप मोठ्या मोठ्याने आवाज करत होते इथे. आणि तो एकदम हळूहळू आता कुठे जातो काय माहिती, तर बघूया आपण. आणि हे जे आहे ना पुढे इथे बघा याच्यात पण एक साप आहे बघा. आणि या ठिकाणी तर खूपच भीती वाटली, कारण तो सापच खूप भयानक होता. आणि तुम्ही बघू शकता की हे जे झाड आहे ना याच्यावर सुद्धा अगोदर आपल्याला दिसत नव्हता, पण आता बघितला. आणि हे आहेत कासव, आणि यांच्यासाठी ना खाऊ टाकलेला आहे बघा, तिथे कांदा, काकडी, टोमॅटो असा खाऊ आहे त्यांच्यासाठी टाकलेला. तर इथे बघा इथे लाकडं आहेत आणि त्याच्यावर साप आहे, पण तो आपल्याला दिसत नाही. पण आहे त्याच्यावर साप खूप मोठा. तर आता आपण चाललोय पुढे. आता पुढे बघूया अजून कोणती साप आहेत. आणि खरंच मला इथे भीती वाटली बघा. आणि त्यानंतर आपण पुढे पुढे जाऊया. आणि काहीच गर्दी नाही आहे बघा सध्याला, कारण गर्दी असली ना तर थोडी मज्जा येते, पण इथे जास्त गर्दीच नव्हती. आणि पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला दिसलेलं आहे पिकॉक. तर तो पिकॉक दिसत नाही व्यवस्थित, तर मी तुम्हाला दुसरा पिकॉक दाखवते बघा. आणि बदकंसुद्धा आहे तिथे पाण्यामध्ये. आणि हा बघा, हा एकदम कलरफुल असा पिकॉक होता बघा तिथे. आणि हे जे आजूबाजूचं वातावरण आहे तिथे बांधकाम चालू असल्यामुळे सगळं अस्तव्यस्त झालेलं आहे. आता जातोय आपण मगर बघण्यासाठी, आपल्याला जायचं आहे, कारण इथे पण दोन मगरी आहेत बघा, खूप मोठ्या आहेत त्या. तर आता आपण आलेलो आहे बघा मगर बघण्यासाठी. तर हे छोटं बाळ आमचं खूप एक्सायटेड आहे. आणि ही बघा, ही आहे एकदम पाण्यामध्ये, तर ती एवढी काय व्यवस्थित दिसली नाही, पण दुसरी मगर बघा इथे पाण्याच्या बाहेर अशी सुस्त पडलेली आहे. तर हिचा जवळून जरा कॅप्चर केला मी व्हिडिओ. आता आपण फायनली बाहेर आलेलो आहोत आणि इथे बघितले बघा पाण्यामध्ये, तर इथे आम्हाला काहीच दिसलं नाही. आम्ही बघत होतो मासा तरी दिसते का, मगर तरी दिसते का, पण तिथे काहीच दिसलं नाही. आणि आता सर्पालयाच्या जे आहे ना ते बाहेर येताना चित्त्याचं घर जे आपण बघितलं होतं ना, तर ते चित्त्याच्या घराजवळ आलं आहे. आणि पहिला तो बसलेला होता तिकडे, आता तो इथे राऊंड मारत आहे बघा त्याच्या घरामध्ये. तर कुणी कुणी चित्ता एकदम असा शेतामध्ये वगैरे इकडं तिकडं जवळून बघितलेला आहे ना, ते कमेंट्स करून नक्की सांगा. कारण मी तर चित्ता ना जवळून एकदम गार्डनमध्येच बघितलेला आहे, असा शेतामध्ये इकडे तिकडे कधीच नाही बघितला. आणि हे जे प्रतिबंधित क्षेत्र आहेत ना, तर इथे जायला आपल्याला बिलकुल अलाउड नाही आहे, तिकडे आपण जायचंच नाही आहे, कारण तिकडे काहीतरी काम चालू आहे बघा, त्यामुळे अलाउड नाही. आणि हे आलो आहे बघा आपण टायगरच्या घराजवळ. तर हे आहे येलो टायगर, याचं जे नाव दिलेलं आहे ना ते येल्लो टायगर आहे. आणि हे जे टायगर, दोन टायगर आहेत बघा या ठिकाणी, एक व्हाईट आणि एक येल्लो टायगर. तर तो व्हाईट टायगर अजून आपल्याला दिसलेला नाही, तो एका कोपऱ्यामध्ये आहे बघा तिकडे. आणि हा एकटाच इकडे चकरा मारत आहे. आणि टायगरला पाणी वगैरे पिण्यासाठी ते पाणी साठवून ठेवलेलं आहे. आणि तिथे पायऱ्यासुद्धा आहेत की ते तिथून खाली येऊन पाणी ते पिऊन जाऊ शकतात बघा. तर खरंच यांच्या जे यांना अन्न वगैरे टाकतात, त्यांना खाऊ घालतात ना, त्यांची खूपच कमाल आहे. कारण हे टायगर दिसायला एकदम असे भयानक आहेत बघा, बघूनच भीती वाटते आपल्याला. तर आता आम्ही ते काय केले, थोडंसं बघितलं इकडे तिकडे शूट केले आणि त्यानंतर स्वतःचेच थोडेसे फोटो आणि व्हिडिओ शूट पण करून घेतले. आणि हा बघा निवांत मस्त बसलेला आहे इथे. आणि इकडे तिकडे आपलं त्यांचं माणसं बघून कसं ते जास्त थोडेसे अलर्ट होतात की माणसं बघितले की आणखीन ते इकडं तिकडं जर थोडंसं चकरा मारतात बघा. आणि आळस देऊन आता मस्त बसलेला आहे, आणखीन झोपलेला आहे तो तिथे. आता फायनली आता बाहेर आलेलो आहे आम्ही इकडे. तर बाहेर आल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता की जे वातावरण आहे ते किती छान आहे. आणि इथे ना एक हाऊस बनवलेला आहे बघा, त्याचं जे नाव आहे ना ते मी तुम्हाला दाखवते. तर ते नाव होतं बघा की हैदराबाद मुक्ती संग्राम मराठवाड्याची अस्मिता असं नाव होतं तिथे. आणि तिथूनच आपल्याला मत्स्यालयाकडे जाण्यासाठी रस्ता आहे. तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला जाऊन काय करायचं आहे, पहिलं तिकीट काढायचं आहे, कारण तिकीट काढल्याशिवाय आपल्याला त्या बाई जाऊ देत नाहीत. तर आता इथे आम्ही तिकीट काढलं आणि इथे ना जे प्रौढ व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी तिकीट आहे बघा फक्त दहा रुपये आणि मुल लहान मुलांसाठी आहे पाच रुपये तुम्ही जर कधी गेलात तर. आणि आलोय बघा आम्ही आतमध्ये आणि इथे ना वेगवेगळ्या प्रकारचे फिश आहेत आणि कासवसुद्धा आहेत बघा आतमध्ये. तर मला तर दोन चारच फिशचे नावं माहीत होते बघा, कारण इथे आल्याच्या नंतर बऱ्याचशा फिशची नावं मला माहीत झालेली आहेत, कारण कसं नावासहित इथे ना फिश ठेवलेले आहेत. तर हे बघू शकता तुम्ही कसे पाण्यामध्ये आहेत ते फिश आणि मी त्याचं नाव पण थोडंसं कॅप्चर करण्याचा प्रयत्न केलेला आहे इथे, की जेणेकरून तुम्हाला पण माहीत व्हावं की कोणकोणते फिश आहेत इथे आणि ते कसे दिसतात म्हणून. आणि हे बघा एक कासव आहे तिथे. आणि आमच्यासोबत आलेल्या चिलापिलांना ना ह्या जो फिशचा एरिया होता ना, हे जे मत्स्यालय होतं ना, यामध्ये खूप मज्जा वाटत होती, कारण त्यांना हे फिश एकदम असे जवळून बघायला मिळत होते. त्यांना असं वाटत होतं की हे पकडायलाच पाहिजे, पण हे शक्य नाही. तर असे जे फिश टँक आहेत ना ते आपण आपल्या घरीसुद्धा लावतोय बघा आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे फिश आपण ठेवतोय. तर हे बघू शकता तुम्ही सगळीकडे फिशच फिश आहेत. हे बघा याच्यामध्ये एकच फिश दिसलाय आम्हाला, एकच आहे यामध्ये बघा. इथे आहेत बघा बरेचसे फिश आहेत इथे. आणि हे ग्रीन टायगर असं काही.